नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात लक्षवेध. मंडळी, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल जे तुरुंगात होते दारू घोटाळ्या प्रकरणी, त्यांना हंगामी जामीन मिळाला आणि ते काही दिवसांपूर्वी तुरुंगातून बाहेर आले. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी एक विधान केलं आणि ते विधान माझ्या डोक्यातून निघून गेलं नाही, कारण अरविंद केजरीवाल तेव्हा म्हणाले की उद्धव ठाकरे हे देखील तुरुंगात जाणार, त्यांनाही तुरुंगात टाकलं जाणार. अगदी तुम्ही बघा मित्रांनो, पुन्हा त्याची क्लिप काढून बघा, केजरीवाल हे पूर्ण कॉन्फिडन्सनी हे वाक्य बोललेले आहेत आणि इतका मोठा दावा केजरीवाल नेमका कसा करू शकतात? केजरीवाल यांच्याकडे नेमकी काय माहिती आहे की त्यामुळे त्यांनी बिनधडक हा दावा केला की उद्धव ठाकरे यांना तुरुंगात टाकलं जाणार. आणि मग मित्रांनो, या सगळा प्रसंग मी मागे गेलो आणि माझ्या लक्षात आलं की केजरीवाल या प्रकरणातील मुख्य सूत्रधार नाही आहेत का, किंवा उद्या जर उद्धव ठाकरे यांना अटक झाली तर कदाचित त्यामागे केजरीवाल असू शकतात आणि ते केजरीवाल ज्यांनी कदाचित ईडी किंवा सीबीआयला उद्धव ठाकरे यांच्याबद्दल काहीतरी माहिती दिलेली असणार आणि हे केजरीवाल बोलणार नाहीत मित्रांनो, पण ती माहिती अशी असणार की केजरीवाल शंभर टक्के त्यांच्या डोक्यात हे फिक्स असणार की आपण जी माहिती ईडी आणि सीबीआयला दिली चौकशी दरम्यान त्यावरून उद्धव ठाकरे यांना अटक होऊ शकते. मंडळी, तुम्हाला आठवतंय दोन हजार तेवीस जानेवारी दोन हजार तेवीस ची जानेवारी, त्यावेळेस केजरीवाल हे मुंबईत आले होते आणि ते मातोश्रीवर गेले होते. तिथे त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. त्यावेळेस खरं म्हटलं तर मित्रांनो, केजरीवाल ज्या वेळेस मुंबईत आले आणि उद्धव ठाकरे यांना भेटले त्याच्या दोन तीन दिवस अगोदरच केजरीवाल यांचे सहकारी मनीष सिसोदिया यांना ईडीने अटक केली होती आणि ही अटक दारू घोटाळ्या प्रकरणी होती. ती अटक झाल्यानंतर खरं म्हणजे केजरीवाल यांनी दिल्लीत थांबायला पाहिजे होतं, पण केजरीवाल थेट मुंबईत आले आणि उद्धव ठाकरे यांना भेटले. का उद्धव ठाकरे यांना भेटले? कारण उद्धव ठाकरे यांच्याकडे तेव्हा तर कुठला पक्षच नव्हता.
त्यांची शिवसेना ही शिंदे यांच्याकडे गेली होती आणि उबाठा हा एक गट होता, पण केजरीवाल हे तातडीने उद्धव ठाकरे यांना भेटायला आले. मनीष सिसोदिया यांना अटक झाली होती मित्रांनो. मनीष सिसोदिया हे शिक्षण मंत्री दिल्लीचे, त्यांना अटक झाली होती आणि ती अटक ही दारू घोटाळ्या प्रकरणी झाली होती. पण केजरीवाल तातडीने धावत कुठे आले तर मातोश्रीवर आले. त्यांच्यात काही बोलणं झालं आणि मग केजरीवाल यांनी पत्रकार परिषद घेऊन नेहमीप्रमाणे भाजपवर आरोप केले. तो मुद्दा सोडून द्या. मुद्दा असा आहे की मनीष सिसोदियांना अटक झाल्यावर दुसऱ्या दिवशी, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी धावत धावत केजरीवाल उद्धव ठाकरे यांना भेटायला का आले? त्यानंतर मित्रांनो तारीख आहे अठ्ठावीस तीन तेवीस, म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी तेवीस ही तारीख आहे. त्या दिवशी विधानसभेमध्ये, म्हणजे विधानसभेचं अधिवेशन, अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतं आणि विधानसभेमध्ये भाजपचे आमदार आशिष शेलार यांनी एक खळबळजनक आरोप केला होता. आशिष शेलार म्हणाले की केजरीवाल हे उद्धव ठाकरे यांना भेटायला आले तर उद्धव ठाकरे यांचा दिल्लीच्या दारू घोटाळ्याशी काही संबंध आहे का? त्याच दरम्यान म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी माझ्या lakshyavedh twenty twenty चॅनलवर, त्यावेळेस माझ्या चॅनलचं नाव lakshyavedh twenty twenty होतं, त्या चॅनलवर व्हिडिओ केला होता. तो जो व्हिडिओ केला होता त्याची एक दोन तीन मिनिटांची झलक बघा. नेते आणि आमदार आशिष शेलार यांनी तर या दारू गो दारू घोटाळ्याचे संबंध थेट मातोश्री पर्यंत असण्याची शक्यता वर्तवली आहे, नक्की असेल. दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्या विरोधात दारू घोटाळ्याचं कनेक्शन तत्कालीन महा महाविकास आघाडी सरकारपर्यंत आहे का असा संशय व्यक्त होतोय. सीबीआय कधीही त्या अँगलने चौकशी करू शकते असं भाजपचे आमदार आशिष शेलार म्हणाले. दिल्ली सरकारच्या मद्य विक्री धोरणात गैरव्यवहार केल्याचा आरोप आम आदमी पार्टीचे नेते आणि दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्यावर झालेला आहे. या आरोपांखाली सिसोदिया यांना सीबीआयने रविवारी चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. सिसोदिया यांच्या कोणकोणत्या मद्य सम्राटांबरोबर लागेबांधे आहेत याची तपासणी सध्या सीबीआय करत आहे. हा तपास तत्कालीन महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत सीबीआयचे अधिकारी नेऊ शकतात का असा संशय आशिष शेलार यांनी व्यक्त केलेला आहे. काही कनेक्शन आहे का? कारण जे आशिष शेलार यांनी दिलं होतं की ज्याप्रमाणे दिल्लीमध्ये दारू विक्रेत्यांना सवलती देण्यात आला आणि मोठ्या अबकारी करावर डल्ला घालण्यात आला, तसाच काहीसा प्रकार हा महाराष्ट्रात झाला होता मविआ सरकारच्या काळात. त्यावेळेस मित्रांनो विदेशी मद्यावरचं शुल्क कमी करण्यात आलं होतं. त्यानंतर बार, डिस्कोथेक यांना जे शुल्क लावलं जातं तेही कमी करण्यात आलं होतं. आणि तिथे मित्रांनो अबकारी गटा करामध्ये मोठा घोटाळा झाला, हा घोटाळा झालेला असू शकतो असं आशिष शेलार तेव्हा म्हणाले होते. विदेशी मद्यांना सूट देणं, तसंच डिस्कोथेक, त्यानंतर बार, त्यानंतर काय नाईट बार जे असतील त्यांना सूट देणं, यामध्ये यामुळे अबकारी करात घोटाळा झालेला आहे महाराष्ट्राच्या आणि त्याची चौकशी सीबीआयने करावी अशी मागणी देखील आशिष शेलार यांनी केली होती. आता मित्रांनो त्यावरून प्रचंड गदारोळ झाला होता आणि त्यानंतर भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनीही आरोप केला होता की संजय राऊत जे उद्धव ठाकरे यांच्या जवळचे आहेत त्यांच्या मुलीचे दारू कंपनीमध्ये काही टेक्स आहेत, हिस्सा आहे आणि तेही प्रकरण प्रचंड गाजलं होतं. म्हणजे थोडक्यात काय तर मित्रांनो जो दारू घोटाळा हा दिल्लीत झाला होता त्याचंच एक रूप हे महाराष्ट्रातही झालं होतं. आणि ज्या वेळेस मनीष सिसोदियांना अटक होते त्यानंतर तातडीने केजरीवाल महाराष्ट्रात येतात, उद्धव ठाकरे यांना भेटतात, याच्यामध्ये निश्चित काहीतरी संबंध आहे. सीबीआय ईडीने त्या दृष्टीने तपास करावा अशी मागणी आशिष शेलार यांनी केली होती. मंडळी आता एक गोष्ट लक्षात घ्या की जर आशिष शेलार यांनी केलेले आरोप, महाराष्ट्रात देखील अबकारी कराबद्दल झालेला घोळ किंवा घोटाळा आणि दिल्लीत मित्रांनो सगळ्यात शेवटी केजरीवाल यांना झालेली अटक यात निश्चितच काहीतरी संबंध आहे. मंडळी केजरीवाल यांना अटक करण्यात आली, त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं, पण केजरीवाल यांची चौकशीही झाली आणि मग या चौकशी दरम्यान केजरीवाल यांनी सीबीआय किंवा ईडीला अशी माहिती दिली असू शकेल का की त्याचा संबंध हा थेट उद्धव ठाकरेंपर्यंत जातो? मंडळी यात खरी म्हणजे गोम आहे, कारण तशी जर माहिती केजरीवाल यांनी ईडी आणि सीबीआयला दिली असेल तर मित्रांनो, केजरीवाल हे कॉन्फिडंट असणार की आपण दिलेल्या माहितीमुळे आता उद्धव ठाकरे यांनाही अटक होऊ शकते. मंडळी, हे खरं गमक आहे. केजरीवाल नाहीतर का एवढे ठामपणे बोलले असते की उद्धव ठाकरे यांनाही अटक होऊ शकते? कारण तो दिल्लीतला दारू घोटाळा आणि महाराष्ट्रातला दारू घोटाळा यात जर कनेक्शन असेल तर ते फक्त केजरीवाल आणि उद्धव ठाकरे यांना माहित असणार. आणि केजरीवाल तुरुंगात गेले, तिथे त्यांची चौकशी झाली आणि त्या चौकशी दरम्यान जर त्यांना असे प्रश्न विचारले गेले असतील त्यामध्ये महाराष्ट्रातील दारू घोटाळ्याचा आणि दिल्लीतल्या दारू घोटाळ्याचा संबंध आणि उद्धव ठाकरे यांचा उल्लेख असेल तर मात्र मित्रांनो, केजरीवाल बोलतात ते शंभर टक्के खरं आहे आणि ते खरं असणार. आणि त्यामुळे मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना शंभर टक्के अटक होऊ शकते. आणि ही खरी बातमी आहे मित्रांनो, जी तुम्हाला कोणीही सांगितली नाही, तुमच्यापर्यंत ही आली नाही. कारण केजरीवाल एवढ्या कॉन्फिडन्सली हे बोलूच शकत नाहीत की उद्धव ठाकरेंना देखील अटक होणार. आणि का उद्धव ठाकरेंचं नाव घेतलं? महाराष्ट्रात इतर नेते नाही आहेत, शरद पवार नाही आहेत, देशभरात नेते नाही आहेत, त्यांनी फक्त उद्धव ठाकरेंचं नाव घेतलं आणि इथेच सगळं आलं. असो मित्रांनो, बघूया काय होतं. केजरीवालांना ही जी हा जो जामीन मिळालाय तो हंगामी जामीन आहे, तो फक्त या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आहे. केजरीवाल पुन्हा तुरुंगात जाणार आहेत, पण कदाचित केजरीवाल तुरुंगात गेल्यावर ते उद्धव ठाकरे यांची वाट बघतील की आता उद्धव ठाकरे कधी आपल्यासोबत तुरुंगात येत आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.